नमस्कार. आज आपण गीताईचा पंधरावा अध्याय ऐकणार आहोत. भगवद्गीतेत या अध्यायाचं नाव पुरुषोत्तम योग आहे आणि गीताईमध्ये पूर्ण योग सर्वत्र पुरुषोत्तम दर्शन असं ह्या ह्या अध्यायाचं गीताईमध्ये नाव आहे. अध्याय सुरू करण्याच्या आधी माझी सगळ्यांना विनंती आहे की आराध्य चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओखाली जय श्रीकृष्ण लिहायला विसरू नका किंवा तुमच्या आवडीची कोणतीही एक छानशी कमेंट करायला विसरू नका. चला तर ऐकूया अध्याय पंधरावा. श्री भगवान म्हणाले, खाली शाखावरी मूळ नित्य अश्वत्थ बोलिला, ज्याच्या पानामध्ये वेद जाणे तो वेद जाणतो, वरी ही शाखा फुटल्या तयास, ही भोगपाने गुणपुष्ट जेथे, खाली मुळे निघती नवीन, दृढावली कर्मबळे नृलोकी, ह्याचे तसे रूप दिसेन येथे, भासेन शेंडा बुडखान खांदा, घेऊन वैराग्य अभंग शस्त्र, तोडून या हा दृढमूल वृक्ष, घ्यावा पुढे शोध तया पदाचा, जेथून मागे फिरणे नसेची, द्यावी बुडी त्या परमात्मतत्वी, प्रवृत्ती जेथे स्फुरली अनादी, जे मानमोहासह संगदोष, जाळूनी निर्वासन आत्मनिष्ठ, द्वंद्वे न घेती सुखदुःख मूळ, ते प्राज्ञ त्या नित्यपदी प्रविष्ट, न त्यास उजळी सूर्य कायसे अग्निचंद्र हे, जेथे गेला न परते माझे अंतिम धाम ते, माझाची अंश संसारी झाला जीव सनातन, पंचेंद्रिये मनोयुक्त प्रकृतीतुनी खेचितो, पुष्पादिकातुनी वारा गंध खेचुनी घेतसे, तशी घेऊनीही सर्व देह सोडी धरी प्रभू, श्रोत्र जिव्हा त्वचा चक्षुघ्राण आणि कते मन ह्या सर्वास अधिष्ठुनी ते ते विषय सेवितो.
सोडितो धरितो देह भोगितो गुणयुक्त हा परी न पाहती मूढ ज्ञानी डोळस पाहती. योगी यत्न बळे त्या ह्यास पाहती हृदयी स्थित. चित्तहीन अशुद्धात्मे प्रयत्नेही न पाहती. सूर्यात जळते तेज जे विश्व उजळीतसे तसे चंद्रात अग्नीत जाण माझेची तेजते. आकर्षण बळे भूते धरा रूपे धरीतसे. वनस्पती समी सोम पोषितो भरिला रसे. मी वैश्वानर रूपाने प्राणी देहात राहुनी अन्ने ती पचवे सारी प्राणापानास फुंकुनी. सर्वांतरी मी करितो निवास देतो स्मृती ज्ञान विवेक सर्वा. समग्र दे वेदांसही मीची वेद वेद्य वेदज्ञ मी वेदरहस्य करता. लोकी पुरुष ते दोन क्षर आणिक अक्षर. क्षर सर्वची ही भूते स्थिर अक्षर बोलिला. म्हणती परमात्मा तो तिजा पुरुष उत्तम. विश्वपोषक विश्वात्मा जो विश्वेश्वर अव्यय. मी क्षरा अक्षराहुनी वेगळा आणि उत्तम. वेदलोक म्हणे माते म्हणूनी पुरुषोत्तम. मोह सारुनी जो दूर जाणे मी पुरुषोत्तम. सर्वज्ञ तो सर्व भावे सर्वरूपी भजे मज. अत्यंत गूढ हे शास्त्र निर्मळा तुझ बोलिलो. हे जाणे तो बुद्धिमंत होईल कृतकृत्यची. अध्याय पंधरावा समाप्त. श्रीकृष्णार्पणमस्तु. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.